उन्हाळा असल्यामुळे आपल्याला त्या गोष्टी जाणवत नाही आहेत आहे कारण रनिंग खरंच खरंच आपल्या खूप उपयुक्त आहे. मी या ठिकाणी रनिंगला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी या ठिकाणी जवळजवळ आठ किलोमीटर पर्यंत रनिंगला आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. फक्त तुमच्यासाठी या ठिकाणी रनिंगला आलो आहे की चला आज आपण आपल्या सबस्क्रायबर्सला सुद्धा रनिंग दाखवूया. तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे रोज सकाळी सकाळी बारा किलोमीटर रनिंग या ठिकाणी होते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि रोज सकाळी फिरायला जा विद्यार्थी मित्रांनो, रनिंगला जा, कारण रनिंग ही आपल्या आयुष्यासाठी आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते. सकाळी पाच वाजतापासून या ठिकाणी आलेलो आहे, पाच ते सात वाजेपर्यंत या ठिकाणी रनिंग होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.